श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. मैत्रिणींनो, महाशिवरात्री जवळ येत आहे, त्यामुळे आपल्या घरात कोणत्या ना कोणत्या धातूचे शिवलिंग असेलच. पण त्या धातूच्या शिवलिंगाची पूजा केल्याने आपल्याला काय लाभ मिळतो, आपल्या दैनंदिन जीवनात काय लाभ होतो, आपल्या कुटुंबाला काय लाभ मिळतो, हे आज आपण या व्हिडिओमध्ये 12 शिवलिंगाची माहिती जाणून घेणार आहोत. आणि शेवटी मी तुम्हाला सांगेन की आपण सर्व धातूची शिवलिंगे आपल्या घरात ठेवून त्यांची पूजा करू शकतो की नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. सोन्याचे शिवलिंग. सर्वात आधी आपण सोन्याच्या धातूबद्दल बोलूया. जर कोणाच्या घरात सोन्याचे शिवलिंग असेल तर शास्त्रे सांगते की जो सोन्याच्या शिवलिंगाची रोज पूजा अर्चा करतो त्याला महान भोगरूपी फळ मिळते. हे राजसी सुखाशी संबंधित सांगितले गेले आहे, म्हणजेच त्याला राजसी सुख प्राप्त होते. म्हणजेच या शिवलिंगाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला ऐश्वर, राजयोग आणि सर्व प्रकारच्या भौतिक सुखाची प्राप्ती होतात. 2. रत्नाचे शिवलिंग. दुसरे आहे रत्न. रत्नापासून बनवलेल्या शिवलिंगाचा काय महिमा आहे? रत्न म्हणजे हिरा, पाचू, मोती यापासून बनवलेल्या शिवलिंगाची जर कोणी रोज पूजा केली तर रत्नापासून उत्पन्न झालेल्या शिवलिंगाला धन देणारे समजावे. रोज त्याची कोणी पूजा केली तर धनाची वृद्धी होते. 3. चांदीचे शिवलिंग. तिसरा धातू आहे चांदी. चांदीसाठी शास्त्रे सांगते की पितृकार्य प्रसिद्धी यांचा अर्थ असा की जर पितरांचे कार्य सिद्ध करायचे असेल, म्हणजेच पितृदोषाचे निवारण करायचे असेल किंवा पितरांचे समाधान प्राप्त करायचे असेल तर तुम्ही चांदीच्या शिवलिंगाची रोज पूजा अर्चा केली पाहिजे. पितरांना चांदी खूप प्रिय आहे. पितृदोषापासून मुक्ती आणि मनाला शांती मिळवण्यासाठी या शिवलिंगाची पूजा केली जाते. 4. काशाचे शिवलिंग. पुढचा धातू येतो कासे. जर कोणाकडे काशाचे शिवलिंग असेल तर त्यातून यशाची प्राप्ती होते. शास्त्रे सांगतात की काम तथा कास्य, ज्याला तेज, यश आणि कीर्ती प्राप्त करायची असेल त्याने काशाच्या शिवलिंगाची रोज पूजा अर्चा करावी. यामुळे त्यांची यश कीर्ती समाजात दिवसेंदिवस पसरत जाईल, वाढत जाईल. पाचवे आहे मातीचे पार्थिव शिवलिंग. आता पुढचा प्रकार येतो माती, ज्याला आपण पार्थिव शिवलिंग म्हणतो, बरोबर ना? मातीचेही आपण शिवलिंग बनवून त्याची पूजा करतो. पण जेव्हा आपण मातीचे शिवलिंग बनवतो तेव्हा त्याचे विधान आहे की त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करावी लागते आणि पूजेनंतर लगेच त्याचे विसर्जन करावे लागते. ते घरात ठेवले जात नाही.
याचा महिमा शिवपुराणामध्ये वाचला तर पार्थिव शिवलिंगाचा खूप महिमा दिसेल. मी इथे तुम्हाला काही गोष्टी सांगते. मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी या पार्थिव शिवलिंग पूजेची खूप महत्त्व आहे. बघा, ज्याप्रमाणे सर्व पूजनीय देवामध्ये शंभू म्हणजेच भगवान शिव सर्वश्रेष्ठ आहेत, त्याचप्रमाणे संपूर्ण शिवलिंगामध्ये पार्थिव शिवलिंग म्हणजेच मातीपासून बनवलेले शिवलिंग सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. महत्त्वाची टीप, मातीचे शिवलिंग म्हणजे आपण स्वतः आपल्या हाताने भगवंताच्या नामाचा जप करत करत बनवलेले शिवलिंग. मार्केटमधून चिनी मातीचे रंगवलेले शिवलिंग आणणे म्हणजे पार्थिव पूजन नव्हे. शिवलिंग बनवण्यासाठी आपण तुळशीच्या मातीचाही वापर करू शकतो. तुळशीजींना तुळशीचा अजिबात वावडे नाही. जे लोक म्हणतात की तुळशीजींना तुळशीपत्र वाहू नये, शिवजींना तुळशीपत्र वाहू नये, त्यांनी शिवपुराणात उघडून नक्कीच वाचले पाहिजे. शिवजीवर तुळशीपत्र किंवा मंजिरी अर्पण केल्याने ब्रह्महत्येसारखे पापही नष्ट होते. म्हणजेच सर्व प्रकारच्या शिवलिंगामध्ये पार्थिव शिवलिंगाची धन देणारे असे श्रेष्ठ सांगितले गेले आहेत. 6. स्फटिक शिवलिंग. त्यानंतर पुढच्या प्रकारचे शिवलिंग आहे स्फटिकाचे. शास्त्रे सांगते की जो मनुष्य सुंदर पत्नी किंवा सुंदर जीवनसाथीची इच्छा ठेवतो त्याने स्फटिकच्या शिवलिंगाची नित्यपूजा करावी. तसेच गृहस्थ जीवनात सुख शांती टिकून ठेवण्यासाठी स्फटिक शिवलिंगाची पूजा करावी. स्फटिकाचे शिवलिंग ओळखण्याची पद्धत. स्फटिकाचे शिवलिंग कधीच गरम होत नाही. त्याला 5 ते 30 मिनिटे मुठीत पकडून ठेवा, ते थंडच राहील. प्लास्टिक किंवा काच असेल तर ती गरम होईल. 7. पाऱ्याचे पारद शिवलिंग. पाऱ्याचे हे शिवलिंग साक्षात भगवंताचे वीर्य म्हणजे सार मानले गेले आहे. शास्त्रांनी याला रसलिंग म्हटले आहे. असे म्हटले जाते की हजारो इतर शिवलिंगाच्या पूजेपेक्षा एक पारद शिवलिंगाची पूजा कोटीपटीने अधिक फलदायी असते. शास्त्र सांगते की हजारो ब्रह्महत्या किंवा शेकडो स्त्री हत्येचे पापही केवळ रसलिंगाचे दर्शन आणि प्रणाम केल्याने क्षणात नष्ट होईल. पण हे शिवलिंगसुद्धा अस्सल असावे. तसेच आयुर्वेदानुसार आणि शास्त्रानुसार पारद शिवलिंगाचे दर्शन आणि त्यावर अभिषेक केलेले जल प्राशन केल्याने अनेक शारीरिक आणि मानसिक आजार दूर होतात. तसेच कुंडलीतील नकारात्मक ग्रहाचे दोष, विशेषतः शनी आणि राहुकेतूचे त्रास कमी करण्यासाठी पारद पूजन श्रेष्ठ मानले जाते. बघा, पारा चंचल असतो, पण जेव्हा तो शिवलिंगाच्या रूपात स्थिर होतो तेव्हा तो भक्ताच्या जीवनातील अस्थिरता दूर करतो. 8. बाणलिंग, नर्मदा नदीतील शिवलिंग.
यानंतर बाणलिंग शिवलिंग म्हणजे नर्मदा नदीतून जे शिवलिंग प्राप्त होते त्याला बाणलिंग म्हणतात. याचा महिमा श्री शिवरहस्य ग्रंथात आढळतो. विशेषतः याला शुद्धीकरणाची, संस्काराची किंवा प्राणप्रतिष्ठेची आवश्यकता नसते. पूजेची वेळ, आव्हानाचीही गरज नसते. बाणासुराने नर्मदा नदीत हजारो शिवलिंग अर्पण केली होती. शिवजींनी वरदान दिले की नर्मदा नदीतील हे बाणलिंग साक्षात माझेच स्वरूप स्वयंभू मानले जाईल. ज्याप्रमाणे गंडकी नदीतील शाळीग्राम साक्षात विष्णू आहेत, तसेच नर्मदेतील बाणलिंग साक्षात शिव आहेत. 9. तांब्याचे शिवलिंग. तांब्याचा संपूर्ण सूर्याशी जोडलेला जातो. जे लोक तांब्याच्या शिवलिंगाची पूजा करतात त्यांना समाजात मानसन्मान आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. तसेच दीर्घायुष्यासाठी तांब्याच्या शिवलिंगाची पूजा करणे खूप फलदायी मानले जाते. 10. पितळेचे शिवलिंग. पितळेच्या शिवलिंगाची पूजा केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता टिकून राहते. ज्यांना कौटुंबिक कलहातून मुक्ती हवी असेल त्यांच्यासाठी हे शुभ मानले जाते. 11. हळदीचे शिवलिंग. हळदीपासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा विशेषतः कार्यात येणारे अडथळे दूर करण्यासाठी आणि विवाहातील अडचणी सोडवण्यासाठी केली जाते. हे सौभाग्यदायक मानले जाते. 12. वाळूचे शिवलिंग. ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामाने रामेश्वर येथे वाळूचे शिवलिंग बनवून पूजा केली होती, त्याला वालुका लिंग म्हणतात. याची पूजा केल्याने विद्येची प्राप्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. जरी हे सर्व शिवलिंगे प्रभावशाली असले तरी घरासाठी बाणलिंग किंवा छोट्या आकाराचे पाषाणाची दगडाचे शिवलिंग सर्वात सोयीचे आणि श्रेष्ठ मानले जाते, कारण त्यांची देखभाल करणे सोपे असते. घरामध्ये शिवलिंगाचा आकार आपल्या हाताच्या अंगठ्यापेक्षा मोठा नसावा असे शास्त्र सांगते. तर धातूचे शिवलिंग असल्यास ते दररोज स्वच्छ घासून पुसून मगच त्याची पूजा करावी. मैत्रिणींनो, महादेवाची भक्ती ही केवळ विधीत नसून भावनेत आहे. तुमच्याकडे यापैकी कोणतेही शिवलिंग असले तरी ती शिवतत्वाची सेवाच आहे. आता काही महत्त्वाचे प्रश्न पाहूया. शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा नसेल तर तुम्ही शिवलिंगाची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली नसेल तर शिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवलिंगात शिवतत्व प्रकट होते. त्या दिवशी पूजा सुरू केल्यास ती प्राणप्रतिष्ठाच मानली जाईल. जर रोज पार्थिव शिवलिंग बनवणे शक्य नसेल तर घरी बाणलिंग किंवा जर काहीच नसेल तर आपल्या अंगठ्याच्या शिवलिंग मानून तुम्ही ध्यान आणि पूजा करू शकता. शिवपूजा ही निराकार भगवंताची पूजा आहे. बघा, घरात एकापेक्षा जास्त शिवलिंगे असावीत का? नाही. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंगे कधीही ठेवू नयेत, मग ती विषम संख्येत असली तरीही. एकच शिवलिंग निवडा आणि निष्ठेने त्याचीच पूजा करा. त्यातूनच तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.